पूजा, मका किती छान आलंय.
होय. होय, पाणी सोडल्यामुळे चांगलं दिसालय.
पाणी औंदा पाऊस पडलंय आणि हिरीला पाणी भरपूर आहे.
पण चांगलं झालं.
मका किती छान हिरवगार आले. काल परवा दिवशी गेल्या आठवड्यात मका पेरले आणि आता किती इंचाच्या 2 इंचाच्या वर आलं
होय होय, हिरवंगार पण
आजी,
आणि हिथं पातळ झालं.
आजी, माझ्या डोक्यावर थोडं घागरा देतेस काय?
बघ बाय, अगं वजाय का का नको घागर ये देव तुझ्या मम्मीच्या लग्नातले ही घागर पाडशील कुठतरी तू.
हा
तिकड तोंड कर, तिकड तोंड कर. हा जरा घ्यायचं बरं का.
हा.
हा सोड आता बस. हा बस सोड.
झालं काय?
वजव तरी बाळा नको सोड.
आजी, काय तर नवीन पदार्थ बनवतेस काय?
बघ बाय,
आज शाळेला पण सुट्टी आहे.
काय पाहिजे रे बाळा? हा काय पाहिजे?
jwariche mutke बनवतेस काय?
आई गो, jwariche mutke खाऊ वाटल्यात.
हो
करूया करूया, गरम गरम jwariche mutke करूया.
हो
करूया. तेल जिरं लसूण घालून छान करून देतो.
हो
गरम गरम थंडी दिवसात आपलं खावा.
हो हो.
हा आज काय शाळा सुट्टी आहे, खाऊन आपलं उड्या मारा आपलं. मग आता सकाळपासून काय खाल्ला नाही का तुम्ही?
खाल्ले की भाकरी आणि आमटी.
काय खाल्लाय? भाकरी आमटी खाल्लाय. आता उंड करूया गरम गरम. हा बरं.
हो
हा चला बसा आता चूल पेटूया. गरम गरम उंड करायचे आहेत.
हो.
मावशे, आज काय लय पोरं गर्दी केलीत की.
हा आज शाळा सुट्टी आहे.
हा, शाळा सुट्टी म्हणली की हे असं मागं लागतं बघा.
हा मागे लागते काय तर काय तर करून दे म्हणा लागले.
काय काय पोरांचं काय म्हणणं तर काय आहे आज?
आज काय तर गरम गरम खायला पाहिजे म्हणतात, ज्वारीचं उंड मागा लागल्यात.
होय शिवांगी, काय पाहिजे तुला?
हा मुटके.
jwariche mutke पाहिजे.
होय, हा, त्यामुळं गर्दी केलायस होय,
हो.
हा
नाहीतर इथं गर्दी असते होय, खेळायला गेली असती तुला. तर ज्वारीचं मुटका आज मावशी बनवणार आहे, पोरांना बी ती पाहिजे बघा. आता हे एकदम पौष्टिक असतंय, बनवताना तुमच्या लक्षातच येईल ह्याच्यात काय काय घालतात आणि असा पदार्थ तुम्ही पण तुमच्या पोरांना बनवून द्यायचा आहे. आता हिवाळ्याच्या दिवसात लय काय मस्तपैकी का नाही, अशी हिवाळ्याच्या दिवसात पौष्टिक पदार्थ आपण बनवून द्यायचं म्हणजे पोरं बी एकदम खाऊन पिऊन मस्त टुमटुमीत राहतात बघा आणि तब्येत बी चांगली राहते. कसं काय मावशी, आहे का नाही?
होय होय होय.
कारभार नाही चालतंय, करायला घ्या मग.
होय.
आणि मावशी फक्त पोरांना देऊ नकोस, मला बी एक मुटकं ठेव बरं का.
तुला बी पाहिजे बाबा, तू पण लहानपणासारखंच करतोस की.
मग काय ते मुटकं म्हणलं की अजून दिवस लहानपणीच आठवत्यात बघ.
खाल्ल्याला आठवते वय आईच्या हातचं.
होय होय होय, त्यामुळं एक मला बी गरम गरम ठेव काय, झालं की मला हाक मार, लगेच येतो बघ.
बर बर देते की बाबा तुला पण. बर बर करते करते. हा बर बर ये बाबा ये.
आता चूल पेटले, आता तवा पण ठेवले आहे आत्याबाई. तर आता काटवट घेतला, तर भाकरी करणार का?
होय भाकरी करते गरम गरम. पोरांना उंड पाय झालेत म्हणल्यावर गरम गरम भाकरी करते की आता पटापटा.
हा, तर काय काय लागतं मुटकं बनवायला?
काय लसूण मीठ जरा तेल टाकायचं.
हा, तेल. हा, आणि झालं का एवढंच झालं?
हा झालं की गरम गरम मग त्यात घालायचं आणि मळून असं मुटकं करून द्यायचं.
हा, द्यायचं ना.
हम्म
आता मी इकडं लसूण सोलून देते, जरा राहिले आता, आणि मीठ पण घेतले.
हम्म हम्म हम्म
तर आता तेल घ्यायचं तेवढं राहिलंय.
आणि हे मुटकं खाल्ल्यावर काय पोट वगैरे दुखत असेल तर कमी होतात?
काय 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 होत नाही मुलाशांना.
हा, काय होत नाही, पौष्टिक आहे.
हे पौष्टिक आहे.
नाही तेच म्हणत, हा आजी सांगत होती असं मुटकं वगैरे खाल्लं की पोट वगैरे दुखत असेल तर ते कमी होते, पोट भरते.
होय, पौष्टिक चांगला आहे. कमी होते आणि हे पोट भरते ना.
आणि आता थंडीच्या दिवसात मस्त गरमागरम तसंच लसूण खा म्हणते की पोरं नाही खाणार.
नाही खात, बारीक वाटायचं त्याला,
होय, आणि मग खातील आपोआप.
आपोआप खात्यात, अजिबात ठेवत तर सुद्धा नाहीत.
होय.
अगोदरची पोरं मुटकं खाऊन कसं टुमटुमीत राहत होते आणि आताच्या पोराशांना काय माहीतच नाही खाऊन. आता नुसतं दुकानातलं मॅगी कुरकुरी हेच मागतात.
होय
ते मुलाशांना करून घातलंच नाही ना आता.
होय होय.
आताच्या काळातल्या मुलांना माहीतच नाही.
माहित नाही त्यामुळं ते खातच नाहीत. आता सवय लागली बाहेरचे खायचं, त्यामुळे ते बाहेरच मागतात.
हा,
तर आता मी इकडे कलबत्ता घेतलेले आहे. कलबत्त्यात आपण हे देशी लसूण घातले, त्यात आपण बारीक करून घेऊया. फक्त लसूणच घालायचं का मीठ वगैरे घालायचं?
मीठ जरा घाल की बारीक होतंय लसूण.
घालू ना.
होय,
बघा तिकडं आत्यांचं भाकरी पण तळ्यात पडलेच आता. पूर्ण बारीक करायचं ना त्या?
पूर्ण बारीक मीठ घालून बारीक वाट.
हा, मीठ घातले. हे बघा आता पूर्ण असं लसूण आहे ना बारीक केलेलं आहे, म्हणजे मोठं दिसले की आणि पोरं ते काढून टाकणार, हा त्यामुळं पूर्ण वाटून घ्यायचं बारीक.
खात नाहीत, काढून टाकते ते. जरा भाकरी करताना जरा जाड घ्यायचं.
जाड घ्यायचं ना, हा
जाड घ्यायचं म्हणजे लई पातळ केलं म्हणजे भाकरी लगे कडंग होत्या.
कडक होत आहे,
ते मीठ घालून तेल घालून असं मुटका चोळायला यायला पाहिजे की.
हा त्यामुळं म्हणजे मऊ होते ना भाकरी.
जरा जाड धरायचं, लई बी धरायचं नाही, मऊ होतंय. अगोदरच्या बायका, आई, आमची आई हातावर करत होती भाकरी, हातावर करून शिकत होती.
होय. म्हणजे भाकरी पूर्णच मऊ होणार.
मऊ असं पोळीवाणी फुगत होती.
हा होय.
होय, अगोदर कुठलं आमच्या आई आम्हाला खायला मिळाले.
होय.
गरीब परिस्थिती, आम्ही 6-7 जण रानातली तांदळीची भाजी आणायचं उपसून आणि ते तव्यात खालीवर करायचं आणि ते खायचं.
हा खायचं.
परिस्थिती बेकार अगोदर,
होय होय. आणि त्यावेळी दुष्काळ पण पडले होते ना.
दुष्काळ होता. आम्ही दुष्काळ सालच जन्मलेला आहे.
होय
लय बेकार. आत्ता दिवस आलेत, पण आता मुलांना खायला कुठं माहित आहे.
होय. आता खायला आहे.
आता मॅगी मॅगी कुरकुरी ह्याच्याशिवाय काय नाही माहित आता.
हा होय.
आणि हे पौष्टिक आहे नाही, बाधिकार काय नाही.
आपण ते करायला होय, बाधिकार काय नाही.
आणि घरचं देशी लसूण, आपलं मीठ आणि गोड तेल जरा,
गोड तेल.
लय घालायचं नाही तेल, पण उगाच जरा नॉमिनल घालायचं, खोकला लागतोय नाही तर.
हा होय.
आणि
आणि लसूण घातलेलं असते त्यामुळे खोकल्याला पण चांगलं आहे.
हा चांगला आहे,
तसंच लसूण दिलं की पोरं नाही खाणार.
नाही खात.
चांगलं फुगाले की भाकरी.
भाकरी फुगत्यात बाई, जरा जाड धरलं गुबगुबीत धरलं का नाही फुगत्यात भाकरी.
होय. हा हा फुगतात ना. जरा वारं लागाले त्यामुळं.
वार लई लागा लागले बघा कशी पचत्या सगळीकडं.
होय.
एक तर डाग आहे का बघा किती छान पचले. दर्शन बाई झाल्या भाकरी, आपला मुद्दा कर त्याला.
हो द्या की. हो हा करते की. ह्यातच घाललं हे लसूण बारीक केलेला, जरा जरा घाल.
हा जरा जरा घाल. हा हा जरा मीठ टाक.
एवढं बघा बास का. आणि मीठ
हा तेलाचा ठेम जरा टाक.
मावशी एवढं पीठ मीठ बास का हो?
हा जरा बस बस, तेल लई नको, लई नको तेल.
थोडंसं तेल बास. हां म्हणजे जास्त तेलकट नाही होणार ना.
हा ती मुलं आणि खात नाही तेल लई लागल्यावर.
मस्त गरमागरम भाकरी.
हम्म
आता आपण सगळीकडे असं आपल्याला हे पसरवून घ्यायचं आहे, म्हणजे सगळीकडे आहे ना चव लागायला पाहिजे.
हम्म हम्म पटना मुद्दा कर नाही आणि ते कडंग होत नाही लवकर,
करू हां कडक होत नाही, गार झाल्यावर हे येत नाही करायला.
येत नाही. हा
असं दाबून दाबून आहे ना पूर्ण असं सगळं मिक्स करून घ्यायचं. गरम असतानाच करून घ्यायचं,
हम्म
नाहीतर लई तुम्हाला गरम वाटलं ना थोडंसं पाण्यामध्ये हाताला लावायचं पाणी आणि चांगलं असं दाबून घ्यायचं. आपलं मुटकं तयार होतंय. आणि तुम्ही हातामध्ये आहे ना ताटामध्ये असं घेऊन पूर्ण हातानं असं मिक्स केलं तरी पण चालतंय. खाली वर सगळीकडेच आहे ना तर तेल मीठ लसूण लागतंय आणि ते पण खायला चविष्ट लागतंय.
ताटात घालून असं मळ मळ तसं ताटात घालून.
बरोबर काय?
हा मळ तसं, त्याला उलगडल्यावानी कर चालतंय. घाल आत बोट. हा मळ तसं.
म्हणजे सगळीकडे लागते ना आता.
हा मळ. हा कर तसं एक जीव.
चला आता आपण आहे ना पोरांना खायला देणार आहे, त्यामुळं सगळं दिले की सांडमांड करतात, त्यामुळं आपण एका भाकरीमध्ये दोन करूया आणि लागलं तर आपण देऊया, पण एकदम दिले की ते नको म्हणतात, त्यामुळं असं दिलं ना गोल लाडू बांधल्यासारखं बांधून मग खातात. नाही बघा, मग अजून एक भाकरी झाल्यावर बोलू आता सगळ्यांना खायला होऊ दे.
अजून एक दोन होऊ दे की, सगळ्याला एक दोन एक दोन तर वाटणीला येऊ दे की.
हा चालतंय, चला.
आता भुक्याल्यात पोरं.
होय आता मस्त तयार झाले आपलं मुटकं. इकडे एक मुटकं होईपर्यंत तिकडे भाकरी पण तयार झाल्या होत्या.
झाले हा
द्या. हा, गरमागरम मस्त टम असं फुगलेलं भाकरी.
आणि मगासारखं जरा आणि लाव तसंच लसूण, जरा मीठ, जरा गोड तेल.
हा, आणि लावते की.
पोरांना शाळा सुट्टी असली म्हणजे काय ना काय पाहिजेच खायला.
होय, पाहिजेच.
आणि मगासारखं असं हे करून मळ.
हो,
हा मग तसं मगासारखं.
पूर्ण मऊ होते ना.
हा मऊ होतंय, लाडूच बनतोय तर त्याचा.
होय, आता यामध्ये पण दोन करते की.
दोन कर. अगं बाई जरा दम झालं, तुला मुटका पाहिजे?
पाहिजे, थांबा देतोस.
झालं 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 दम.
दीदीला वगैरे बोलवा. हा, आणि सगळ्यांना देतो.
बोल मला रान जा बोलून
हे बघा, मस्त आहे ना, मस्त असं मुटका तयार होतंय. दीदीला आणि समृद्धीला बोलून जा की.
आणि तिने तिथं
बोल ना जा की.
10, 20, 30. 30. बरं, उठ उठ.
पूजा हिदरबाई भाकरी आता माझ्या लेकासाठी एक उंडा कर.
हा हो, द्या की. हुंडा करू काय?
हा हा तिखट कर.
त्यांना तिखट करतो की. आणि दोन प्रकारचे करता येते.
हा
आता आपण हे केलेले आहे, लसूण मीठ वगैरे घालून आपण आता हे केलं. आता तुम्हाला दुसरं मी पद्धत बघू, आता दुसरं पद्धत सांगते. इकडे बघू शकताय, आपला कांदा लसूण मसाला आहे, ते घालूया भाकरीमध्ये. आणि हे तिखट आहे मुटकं, आणि फक्त यामध्ये कांदा लसूण मसाला घालायचा.
जरा तेलाचं ठेम सोड, जरा लसूण मीठ पण घाल.
तेलाचं सोडते की आता. हो, घालू का लसूण?
घाल, चांगलं चव येते ते.
हा,
माझ्या लेकाला अगोदर आईच्या हातचं खाल्लेलं आहे, त्याला आता आठवण झाली.
होय होय, हा.
अगोदरच म्हणून गेलाय ते वावरात, मला पाहिजे म्हणून.
आता तुम्ही आहे की.
कर बाई त्याला ठेव.
हो, सगळं मिक्स करूया. आणि कोणाला आहे ना कांदा लसूण मसाला लागला तरी सुद्धा तुम्ही आपल्या व्हॉट्सअप नंबरवरती ऑर्डर करू शकताय, तुम्हाला पण घरपोचच मिळेल मसाला. बघा मस्त आपल्याला सगळीकडे असं पसरून घ्यायचं, म्हणजे सगळीकडे मसाला लागायला पाहिजे, मगच आहे ना खायला चव येते. बघा आता आपण पूर्ण असं दाबून दाबून ह्याचं मुटकं तयार करून घेऊया.
ए सोनू, ए म्हणू ये, मल्हारला घेऊन ये, मुटकं तयार झालं त्या. या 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 या, गरम गरम झाले खावा या बाई.
आणि इकडे बघा, तुमच्या दादांसाठी पण इकडे मुटका तयार झालाय तिखट.
झाले का?
हो झालं बघा.
दादांच्या मुटक्याला काल लाल कलर आलाय त्याला,
होय, चला आता त्यांना पण बोला आता.
ते चटणी घातल्यामुळं त्यांना बी बोलवायला पाहिजे.
हो
ए लेका ये बाबा ये.
आला का? या.
हा बसा.
मला इकडे ये बा, इथे ये पिलो, इकडे येतोय
बस.
पिलो. हे धर आता बा म्हणून ते घे. आता समृद्ध तर घेऊन बसलेलेच आहे, तर आता आपण अजून एक करूया. पिलो म्हणू बाबाला बोलू आता.
बाबा
बाबा खाली हा काय काल जात नाही का? कुठल्या वावरात आहे कुणा काय? खाल्ल्या वावरात आहे का वरल्या वावरात आहे बघ बरं जरा.
बाबा
हा आलं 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 आलं, हाय हाय जवळच आहे.
हाय, तुम्ही खावा तोपर्यंत येते बाबा.
आलेत आलेत आलेत. आणि तुम्ही खावा गरम गरम तवर.
कसं झालंय?
छान झालं.
छान झाले का? खावा.
खा, पोटभर खायचं. मला रिया संपलं का?
मल्हार बी खायला लागलाय की.
हाय अजून? होय, तो पण घेऊन गेलाय बघा.
कारभार नाही ओरगलं
होय होय झाले बघा जरा.
पोरं काय धुरा उठवालीत की,
होय
एकदम चेंडवावानी दिसाली की.
होय,
हा
गरम गरम भाकरीचं मऊस होतच होतंय तसं.
होय मावशी तू बी घे
हो मी घेते बाबा नंतर, तू खा अगोदर.
असं म्हणतेस.
हा खा पूजा, तू पण खा बाई.
कारभार घे तुला.
हा घेते की.
त्यात काय आलं, पोरं जसं बनवलं तसं नाही धुरळा उठवालेत बघा.
होय होय
आणि एरवी भाकरी द्यायल्यावर चपाती मागतात, आणि आता कसं खायला लागल्यात बघा.
होय.
होय, गरमागरम चांगलं लागतंय ते ना.
कसं काय आवडलं काय?
हो.
हां आता मी बी घेतो.
हा खावा खावा.
तिखट वाईस पाहिजे का?
हो.
पाहिजे, बरं बरं. हे बघा, हे तिखट सुद्धा मागायल्यात आता, अर्धच देणार खरं. होय मला पाहिजे की.
दोघींना अर्धा अर्धा देऊ?
हो. मला नको.
तुला नको?
तू खा मग मिठाचंच.
हा एक नंबर मावशी.
एक नंबर झाले का?
होय होय
चांगलं लागतंय का?
पण खा ते पण खा. इकडं मी पण घेतो.
खा बाई खा.
हा
मस्त.
मस्त झाले.
हम्म
गरम गरमच चांगलं लागतंय ते.
होय तू खा.
ते गरम गरम केल्या केल्या लगेच खायला पाहिजे नाही तर ते चांगलं लागतंय.
होय, आणि भाजी नसले की चालतंय.
हम्म
भाजी नसली की चालतंय, भाजीच काय आवश्यकता नाही त्याला.
एक मुटकं खाल्लं की बास होते.
बस होते, पोटच भरतंय.
बस का रे, बस बस झालं.
बस झालं, पोट भरलं का सोनू म्हणू? पोट भरलं? खावा.
एकदम झकास आहे बघा हे नियोजन.
होय.
चला मंडळी, मुटक्याचा हा बेत मावशीनं आज आखले होता खास पोरांसाठी, पण मी बी असं धुळा केलो बघा. तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट करा. महत्त्वाचं म्हणजे हे बनवून बघा अगदी उद्या. कसं म्हणताय मावशी?
होय होय.
हां, एकदम सोपं बनवायला आणि खायला एकदम पौष्टिक. काय हो, किती साहित्य लागतंय, घरातल्या साहित्यातच नाही हे तयार होतंय. त्यामुळे गरम गरम बनवायचं आणि गरम गरम कसं खायचं, गार झाल्यावर एवढं मजा येत नाही बघा. त्यामुळं नक्की तुम्ही पण बनवा. कसे वाटते आमचे सगळे व्हिडिओ, मस्त मळ्यातले, छान मोकळ्या वातावरणातले, चुलीवरच्या रेसिपी, मावशीच्या कारभारणीच्या आजच्या रेसिपी, हे नक्की कमेंट करा. चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपलं गावाकडची टेस्ट हे चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.
धन्यवाद.